बातमी पुण्यातून. पुण्यातील मराठा आंदोलक आरक्षण स्मरण यात्रा काढणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाची मराठ्यांकडून आठवण करून दिली जाणार आहे. आरक्षण देणार असल्याचं आश्वासन शिंदेंनी दिलं होतं. मनोज जरांगेंना त्यांनी शब्द दिला होता. शिवरायांची शपथ घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठ्यांना आरक्षण देणार असल्याचं आश्वासन दिलं होतं, शब्द दिला होता आणि याच शब्दाची आठवण करून देण्यासाठी आता मराठा समाज पुढे सरसावलेला पाहायला मिळतोय. यात्रा काढण्यात येते. पुण्यातील मराठा आंदोलक आरक्षण स्मरण यात्रा काढणार आहेत. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, आता मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटलाय आणि त्यातच पुण्यातील मराठा आंदोलक आरक्षण स्मरण यात्रा काढणार आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
हो, नक्कीच. खरं तर मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या 5 दिवसापासून आंदोलन करतायत आणि त्यांची प्रकृती देखील खालावल्याची माहिती समजते आणि याच्याच मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी पुण्यातील मराठा समाजाकडून डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारकापाशी 10 वाजता एकत्र येत डेक्कनच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मंत्रालयापर्यंत पायी यात्रा काढली जाणार आहे आणि मराठाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी मुख्यमंत्र्यांना स्मरण व्हावं यासाठी ही सगळी यात्रा काढली जाणार आहे.
जी
मराठा समाजाकडून सांगितलं जातं की जर लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागला नाही तर आम्ही मुंबईला पोहोचून मंत्रालयाला घेराव घालू असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
जी
मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन काही झालं तरी मराठा समाजाला आरक्षण देऊ असा शब्द दिला होता आणि त्याचं स्मरण मुख्यमंत्र्यांना करून देण्यासाठी मराठा समाजातील पुण्यातील मराठा समाजाकडून हे सगळं पाऊल उचललं गेलंय. आज ही 10 वाजता यात्रा सुरू होणार असल्याचं मराठा समाजाकडून सांगण्यात येते.
जी
तर हळूहळू महाराष्ट्रातील मराठा समाज जो आहे तो मुंबईच्या दिशेने येईल असं देखील सांगितलं जातंय.
जी
पाहावं लागेल की 10 वाजता पुण्यात किती समाज एकत्र येतोय आणि पुढील ही यात्रा जी आहे ती कशा प्रकारे चालते.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.